नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय बारावं, चितावणी कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत अकरा ते तेरा. कबीर आपल्याला आयुष्याची क्षणभंगुरता सांगतायत. ऐकूयात आपण दोहा अकरावा.
कबीर कहा गरीबी यौ चाम पलेते हड्ड, है बर उपरी छत्र सिरी ते भी देबा खड्ड. कबीर कहा गरीबी यौ चाम पलेते हड्ड, है बर उपरी छत्र सिरी ते भी देबा खड्ड.
तीन शब्दांचे अर्थ ऐकूयात. चाम म्हणजे कातडे किंवा पलेते, पलेते म्हणजे लपेटलेले, हड्ड म्हणजे हाडं, हैबर म्हणजे श्रेष्ठ घोडा, देबा म्हणजे दिले जाईल, टाकले जाईल, खड्डा म्हणजे खड्ड म्हणजे खड्डा. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की कातडीनी झाकलेल्या हाडांबद्दल अभिमान बाळगणं योग्य नाहीये. अस्थि चर्ममय अशा या शरीराचा गर्व करणं उचितच नाहीये. ज्यांचे पुष्कळ वैभव होतं आणि जे उमद्या घोड्यावर बसूनच छत्र धारण करत होते ते राजेसुद्धा एक दिवस मृत्यू पावले आणि त्यांना कबरीतच झोपावं लागलं. मनुष्य आपली संपत्ती, वैभव, मोठी घरं, आपलं सौंदर्य याचा ना व्यर्थ अभिमान धरत असतो. हे शरीर म्हणजे काय हो? तर वास्तविक हाडं आणि ती हाडं झाकून टाकलेलं कातडं. ज्ञानदेव अमृतानुभवात सांगतात की देखील की देह हाडांची मोळी, देह हाडांची मोळी मी म्हणोनी पाट पोटाळी, मी म्हणोनी पोटाळी, तो अहंकारू गाळी पदार्थू हा, तो अहंकारू गाळी पदार्थू हा. सातव्या अध्यायातील एकशे नववी ही ओवी आहे. या ओवीचा अर्थ असा आहे की देह म्हणजे हाडांची मोळी आहे आणि या मोळीलाच मी असं समजून जीव तिला कवटाळून बसतोय. मग तो अहंकारी बनतो आणि आत्मवस्तूला वंचित होतो. देह म्हणजे हाडांची मोळी. एकत्र बांधलेल्या लाकडांच्या भाकऱ्याला सुद्धा मोळीच म्हणतात ना. अशा या देहात रक्त मांस भरलेलं आहे. पण मनुष्य मी म्हणजे देह असं मानतो आणि आपल्या शरीराचं सौंदर्य कसं टिकून राहील याची काळजी तो घेत असतो. पण हे शरीर क्षणभंगूर आहे. मृत्यू एक ना एक दिवस सर्वांचा ग्रास करूनच टाकतो. श्री समर्थ रामदासही म्हणतात की सरता संचिताचे शेष नाही क्षणाचा अवकाश, भरता न भरता निमिष्य जाणे लागे.
तिसरं दशक, नववा समास आणि तिसरी ओवी आहे. संचितांचं शेष सरलं की मग क्षणाचाही अवकाश नाही. मग लगेचच मृत्यूपंथाने जावंच लागतं. हा मृत्यू प्रत्येक गोष्टीला ग्रासत असतो. कबीर सांगतात की छत्र चामर धारण करणारे राजे महाराजे सुद्धा शेवटी याच मार्गाने जातात. श्रीमद दासबोधातला तिसरा दशक, नववा समास आणि सहावी ओवी ऐकूयात. मृत्युकाळ काठी नीकी, मृत्युकाळ काठी नीकी, बैसे बळियाचे मस्तकी, महाराजे बळी लोकी, राहो न सकती श्रीराम. तर नवव्या ओळीत ते म्हणतात, मृत्यू न म्हणे बलाढ्य, मृत्यू न म्हणे धनाढ्य, मृत्यू न म्हणे आढ्य, सर्व गुणे श्रीराम. मृत्यू लहान थोर गरीब श्रीमंत असा कधी भेदभाव करतच नाही. मग कोणीही असो, शेवटी तो त्याला घेऊन जातोच जातो. तेव्हा काळ सगळ्यांनाच ग्रासतो हे जरी सत्य असलं तरीही त्या काळावरही मात करण्यासाठी जीवात जीव असेपर्यंत परमेश्वर प्राप्ती करूनच घ्यावी. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
शरीर म्हणजे वरती कातडे मोळी हाडांची आत. मृत्यून सोडी छत्रपतीला गर्व कशाला व्यर्थ. शरीर म्हणजे वरती कातडे मोळी हाडांची आत. मृत्यून सोडी छत्रपतीला गर्व कशाला व्यर्थ.
आता कबीर पुढच्या दोह्यात हा मृत्यू कसा गाठतो त्याचं वर्णन करतात. ऐकूयात बारावा दोहा.
कबीर कहा गरबी येऊ काल गहे करके. ना जाणू कहा मारिसी कै घर कै परदेस. कबीर कहा गरबी येऊ काल गहे करके. ना जाणो कहा मारिसी कै घर कै परदेस.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. गहई, गहई म्हणजे पकडेल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की हे जीवा, मृत्यूने तुझ्या केसाला पकडलेला आहे आणि तरीही तू गर्व व्यर्थ का करतोयस? हा मृत्यू तुला घरी किंवा परदेशी कुठे मारेल ह्याचा पत्ता सुद्धा लागणार नाही. जीवाला जन्माबरोबरच मृत्यूची संगत लागलेली आहे. सटवाई सहाव्या दिवशीच बाळाच्या कपाळावर त्याच्या आयुष्याचा आलेख काढून जाते. त्याचप्रमाणे आयुष्याची रेख संपली की मनुष्याला मृत्यूपंथाने जावंच लागतं.
काळ जणू काही केसाला पकडून जीवाला फरफटवीत नेत असतो. तो कुठे, कधी, केव्हा, कशा स्थितीत गाठेल याचा नेमच नाहीये. मग त्या क्षणभंगूर अशा शरीराचा गर्व कशासाठी धरायचा? ज्ञानदेव सांगतायत आठव्या अध्यायात एकशे चाळीसाव्या ओवीत, जे मृत्यू काकासी कुरोंडी सांडिली आहे, जे मृत्यू काकांसी कुरोंडी सांडिली आहे. हे शरीर म्हणजे मृत्यूरूपी कावळ्याला दिलेला घास आहे. तेव्हा या हाडांच्या मोटळीला व्यर्थ माझं म्हणून पोटळू नये. आपण ऐकूयात आता मराठी साखी.
यमदूताने केस पकडले फरफटवीत नेईल, नाही माहित कधी तुला तो कसा कोठे गाठेल. यमदूताने केस पकडले फरफटवीत नेईल, नाही माहित कधी तुला तो कसा कोठे गाठेल.
आता कबीर पुढच्याच दोह्यात या संसाराला शाल्मली वृक्षाच्या फुलांची उपमा देत आहेत. ऐकूयात तेरावा दोहा.
यहु ऐसा संसार है जैसा सैंबल फूल, दिन दस के त्योहार को झूठे रंगीन भूल. यहु ऐसा संसार है जैसा सैंबल फूल, दिन दस के त्योहार को झूठे रंगीन भूल.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सैबल, सैबल म्हणजे शाल्मली. दोह्याचा अर्थ ऐकूयात. हा संसार शाल्मली, शाल्मलीच म्हणजेच सावरी, वृक्षावरील फुलांप्रमाणे रंगतदारच आहे. म्हणून कबीर म्हणतात की दहा दिवसांच्या या आयुष्यरूपी सणाच्या बाहेरच्या देखाव्याला भुलू नका. मनुष्य या संसारात येतो, काही दिवस राहतो आणि पुन्हा अनंतात विलीन होतो. तेव्हा मृत्यू हेच येथील एक शाश्वत सत्य आहे. आता मृत्यूपंथाने जायचं हीच तर गती असेल तर ह्या जगातल्या दहा दिवसांच्या देखाव्याला कशाला बरं भुलावं? कशाला मी माझं यामध्ये लिप्त व्हावं? इथले कोणतीही गोष्ट त्याच्याबरोबर येणार नाहीये. इथली इथेच त्याला सोडून जावी लागणार आहे. मग ह्या संसाराला कबीर सावरीच्या फुलांची उपमा देतात. सावरींच्या झाडाला काटे सावर असंही म्हणतात, कारण या झाडाच्या खोडावर काटे असतात. पानगळती झाली की या झाडावर एकही पान राहत नाही आणि नंतर उन्हाळ्यात हे झाड लाल रंगाच्या आकर्षक फुलांनी बहरून जातं. पण हा बहर काही दिवसच टिकतो, नंतर फुलंही गळून जातात. मग कबीर सांगतायत की हा संसार म्हणजे जणू काही सावरीचा काटेरी वृक्षच आहे, तसाच हा संसारही काटेरीच आहे. सावरीच्या वृक्षावरील फुलं पाहून आकर्षित व्हावं आणि फुलं काढायला जर जावं तर तर प्रथम हे काटे शरीराला इजा करतात. तसंच ह्या संसारात सुख आहे असं मानून ते जर शोधायला जावं तर तर प्रथम तापत्रयाची चाचणी कर सहनच करावी लागते आणि ती सहन करून काही सुखप्राप्ती करून घ्यावी तर ते सुख हे सुद्धा क्षणिकच असतं. सुख पाहता जेव्हा पडे दुःख पर्वता एवढे, अशीच इथली रीत आहे. आणि म्हणूनच कबीर सचेत करीत आहेत की सुखाला भुलून या संसारात सुख शोधण्याचा प्रयत्न करू नका. हा सगळा दहा दिवसांचाच व्यवहार आहे. आता आपण ऐकूया मराठी साखी आणि त्याबरोबरच आपला भाग आपण इथेच संपवूयात.
सावरीच्या या फुलाप्रमाणे संसार असा देख, दहा दिनांचा सण असे हा भुलू नको पाहून रंग. सावरीच्या या फुलाप्रमाणे संसार असे देख, दहा दिनांचा सण असे हा भुलू नको पाहून रंग.